नमस्कार. Udgaar या संस्थेच्या Akhanda Bharat या यूट्यूब चॅनलवर मी आसावरी पाटणकर आपले सहर्ष स्वागत करते. दोन हजार तेरा पासून Udgaar ही संस्था हिंदू धर्माचा प्रचार प्रसार यासाठी अविरत कार्यरत आहे. आमच्या या कार्याचं एक महत्त्वाचं अंग म्हणजेच Udgaar प्रकाशन. Udgaar प्रकाशनतर्फे धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि ऐतिहासिक ग्रंथांची निर्मिती आम्ही करतो. खरं तर सनातन धर्माचं जे काही मूळ आहे, जे मूळ ज्ञान आहे, म्हणजेच वेद आणि उपनिषद यांच्यातून जे आलेलं ज्ञान आहे ते सामान्य लोकांच्यापर्यंत पोचवणं हा आमचा यातला मुख्य हेतू आहे. सनातन धर्म आणि आपलं ज्ञान याच्याशी संबंधित सर्व विषय एकत्रितपणे मांडता यावे या हेतूने एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये आम्ही नाद अनाहत या नावाने एक मासिक सुरू केलं आणि चोखंदळ वा वाचकांचा या मासिकाला उदंड प्रतिसादही मिळाला. परंतु या मासिकाचं रजिस्ट्रेशन केवळ सहा महिने होतं आणि नवीन बदललेल्या प्रणालीनुसार आम्हाला ते रजिस्टर करणं आवश्यक होतं. त्याप्रमाणे आम्ही ॲप्लिकेशन केलं पण पण दहा अकरा महिने होत आले, अजूनही त्याचं रजिस्ट्रेशन आपल्याला मिळालेलं नाहीये. यावर तोडगा म्हणून आम्ही एक अभिनव विचार आपल्यासमोर घेऊन येतो आहोत, नाद अनाहत Digital Magazine. आता हे डिजिटल मॅगझिन म्हणजे नक्की काय? Akhanda Bharat चॅनलवरती आपल्याला हा जो अंक आहे यातले प्रत्येक लेख वाचता येतील, म्हणजे स्क्रीनवर वाचता येतील आणि त्याचबरोबर आपल्याला ते ऐकताही येतील. म्हणजेच समोर व्यक्ती बोलणार नाही, पण आपल्याला समोर स्क्रीनवरती शब्द दिसतील आणि आपल्याला ते लेख, त्याचं वाचन ऐकू येईल. असं हे नाद अनाहत Digital Magazine यूट्यूबवरती आहेच आणि उद्गारच्या वेबसाईटवरती आपल्याला त्याची पी डी एफ काही अत्यल्प स्वरूपाचं मूल्य देऊन उपलब्ध होऊ शकेल. त्याच्यासाठी आपल्याला आमचे नोंदणीकृत सभासद व्हावं लागेल, म्हणजेच रजिस्टर्ड युजर व्हावं लागेल. नाद अनाहतला डिजिटल करण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपला सनातन धर्म आणि त्याची जी प्रिन्सिपल्स आहेत, त्याची जी मूल्य आहेत ती आजच्या म्हणजे जेन झी ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आजच्या तरुणाईपर्यंत पोचवणं आणि केवळ भारतातच नाही तर जगभरात पोचवणं हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यामुळे नाद अनाहत Digital Magazine Marathi आणि हिंदी तसंच इंग्लिशमध्ये सुद्धा काही लेख आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. त्या लेखांचं अभिवाचन हे मराठीबरोबरच हिंदी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा होईल.
जेणेकरून आपल्या सनातन धर्माचे विचार, त्याची प्रिन्सिपल्स ही सर्वांपर्यंत पोहोचतील. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की या नाद अनाहत डिजिटल मॅगझिनला आपण सगळ्यांनी उत्तम प्रतिसाद द्यावा. त्याच्यासाठी आमच्या Akhanda Bharat या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. तसंच आमच्या Udgaar भारतच्या वेबसाईटवरती नाद अनाहत डिजिटलची पी डी एफ आपण तिथून डाउनलोड करून घ्या. नाद अनाहत डिजिटलचा पहिला अंक हा आम्ही शारदीय नवरात्रोत्सवात सुरू करणार आहोत. सनातन धर्माची जी मूळ बैठक आहे त्याला अनुसरून हा आम्ही शक्ती उपासना विशेषांक म्हणून प्रसारित करणार आहोत. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की आपण हा डिजिटल विशेषांक आणि ह्याचे सगळेच पुढचे अंक याला भरभरून प्रतिसाद द्यावा. जय हिंद.